नमो बुद्धाय, जय भीम, मंगल हो. जनगणनेत बौद्धांनी धर्माचा आणि जातीचा काय उल्लेख करावा या विषयावर दैनिक सम्राट वृत्तपत्राच्या वतीने पहिली ऐतिहासिक राऊंड टेबल परिषद सर्वोदय महाबुद्ध विहार, टिळकनगर, चेंबूर येथे आयोजित करण्यात आली होती. विश्वविख्यात पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या या ऐतिहासिक पहिल्या राऊंड टेबल परिषदेला दैनिक सम्राटच्या संपादिका निलिमाताई बबन कांबळे, कार्यकारी संपादक कुणाल बबन कांबळे आणि कार्यकारी संचालक कृपाल बबन कांबळे यांच्यासह रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते गौतमभाऊ सोनवणे, ज्येष्ठ सनदी अधिकारी दिनेश डिंगळे, अनुराधाताई रोकडे, अरविंद निकाळजे, संजय कांबळे, अच्युत भोईटे, आर डी चव्हाण, तेजस्विनी रोकडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गौतमभाऊ सोनावणे यांनी या परिषदेच्या निमित्तानं आपले आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या मनोगतामध्ये गौतमभाऊ सोनावणे काय म्हणाले ते आपण या पुढील व्हिडिओत पाहू.
बौद्धांना सवलती मिळाल्या. तो कायदा झाला. तो कायदा झाल्यानंतर सुद्धा भोईटे साहेब सव्वीस वर्ष त्याच्यानंतर आठवले साहेब म्हणून मी काय राजकारण म्हणून बोलत नाही, मी पुढे पुढे सांगतो मुद्दा, ते त्याला साक्षीला हे आहे. सव्वीस वर्षात तरी अंमलबजावणीच नाही. म्हणजे नव्वदला कायदा झाला बौद्धांना सवलती, पण बौद्धांना सवलती केंद्रामध्ये दोन हजार सोळा पर्यंत मिळतच नव्हत्या. मिळा तो कायदा झाला त्याची अंमलबजावणीच नाही. परंतु त्यावेळेला सुद्धा आपण सरकारी अधिकाऱ्यांवर इतकं पोटतिडकीने चांगलं वाईट बोललात, पण काही सरकारी अधिकारी आहेत त्यांच्यासारखे, म्हणजे आता त्यांच्यामध्ये ते बसलेत आपल्या मार्गदर्शन करणारे आहेत, वेगळे वेगळे साहेब आहेत, आमचे एक मित्र आहेत सोनवणे म्हणून डेप्युटी सेक्रेटरी होते, असे अनेक अधिकारी कायम कायम अशा प्रयत्नात असायचे की आपल्याला कसं हे करायचं. महाराष्ट्र शासनाने त्यांनी सांगितलं महाराष्ट्र सरकारचा ठराव तिकडे गेला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी तिकडे पाठवलं पाहिजे, समाज कल्याण ते केलं पाहिजे, सगळं ते सांगायचे करायचे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे अनेक आता कसं असं माहिती आहे का, मी भाषण केलं, मी काय जर सांगितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा राजकारणामध्ये मी अस्पृश्य, कारण आम्ही तर बीजेपी बरोबर, आर एस एस बरोबर, त्यामुळे मी काय आणखी बोललो तर बघा हा आर एस एसचा चमचा बोलायला लागला.
मग तो आणखी काहीतरी तो संभ्रम निर्माण व्हायचा. त्यामुळं म्हणजे आठवले साहेब पाहिजे, पण ते आता ते आर एस एस म्हणजे ते इतकं सगळं म्हणजे आता त्यामुळे मी काय काय बोललो ते म्हणते अरे हे आर एस एस वाल्यांनी सांगितलं म्हणून गौतम सोनवणे ते आठवल्यांच्या थ्रू आणि यांच्या थ्रू बोलतात. असं इतकं विचित्र प्रकार आपल्या इतका म्हणजे अगोदरच अस्पृश्य झालेली जात, म्हणजे त्या अस्पृश्य जाती एकोणसाठ जातीमध्ये पण बौद्ध अस्पृश्य, आणि त्याच्यामध्ये पण आम्ही जर जे राजकारण करतो त्यात आठवल्याचा ग्रुप तर आणखी अस्पृश्य. आता काय काय बोलायचं. परंतु तरी पण ह्या गोष्टीचं ज्या वेळेला सुरू झालं अरविंद की म्हणजे डेंगळे साहेब असतील किंवा सोनवणे साहेब जे अधिकारी डेप्युटी यांनी जेव्हा ती मोहीम सुरू केली, आठवले साहेब दोन हजार सोळाला समाज कल्याण मंत्री झाले. आता मी तर काय नेता नाही, परंतु जबरदस्तीने डेंगळे साहेब आणि तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या आग्रहासाठी दोन हजार सोळाला आठवले साहेबांची पहिली बैठक समाज म्हणजे समाज कल्याणची पहिली बैठक बौद्धांच्या सवलतीचा कायदा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे सुरू केली, याला साक्षीदार डेंगळे साहेब आहेत. दोन दिवस बैठका झाल्या तिकडे, आणि तिथे सुद्धा तुमच्या म्हणण्याप्रमाणे ते वीस वर्ष तिथे ना त्या समाज कल्याण खात्यामध्ये काही अधिकारी बसले, त्यांना ते नको होतं अंमलबजावणी करायचं, त्या अधिकाऱ्यांनी म्हणजे अंमलबजावणीच होऊ दिली नाही. परंतु आठवले साहेब आल्यानंतर ती बैठक घेतल्यानंतर त्यावेळेला केंद्रीय त्यांचे दुसरे जे वरचे कॅबिनेट मंत्री आहेत ते कन्व्हिन्स झाले, आपण कन्व्हिन्स झालो, हे सगळे तिथे साक्षीला होते आणि हे सगळं पुटअप केलं. आणि दोन हजार सोळा पासून आणि आठवले साहेबांचं सुद्धा हेच म्हणणं होतं की बौद्ध म्हणून जातीचा दाखला मिळाला पाहिजे, पण ते काय ऐकायला तयार नाही. परंतु आता जाते काय काय हातातून शेवटी मग त्या जातीचा दाखला म्हणजे जसा आपला महाराष्ट्रात सुरू झाला तसा चला तो दाखला आपण ते सुरू केला आणि आता दोन हजार सोळा पासून ही तिथं आणि वेगळ्या जातीचा दाखला ही कार्यान्वित झाली गोष्ट. म्हणजे आता आपण जर एका बाजूला आठवलेला अस्पृश्य जरी केलं आमच्या समाजातल्या लोकांना, अरे काय बीजेपी बरोबर म्हणजे अस्पृश्य झाला, पण राजकीय युती केलेल्या याचा भान विसरतात. काय ते लोक बोलतात रामदास आठवले डायरेक्ट भाजपमध्येच गेला, असं काही नसतं. राजकीय युत्या होत असतात, सगळे राजकीय युत्या करतात राजकीय युतीतून, आणि हा सगळा फायदा डेंगळे साहेब आहेत त्यांच्या प्रयत्नाने तो झाला. त्यावेळेला ती कार्यवाही सुरू झाली, नाही तर आता या या पंधरा वर्षात सुद्धा लागून असा झाला तो कायदा रामविलास पासवान व्ही पी सिंग यांनी केला पण त्याच्या अंमलबजावणी नाही, ते ह्या लोकांच्या अधिकारी लोकांच्या प्रयत्नामुळे सारखं मागं लागून आता आठवले साहेबांच्या गळी कसं उतरवायचं तर गौतम सोनवणे तुम्ही लागा पाठीमागे, मग आम्ही तीन दिवस इकडे मुक्काम केला आणि त्या बैठक घेऊन तो कायदा आपण सरळ अंमलात केला. आमची सुद्धा ही भूमिका होती की बौद्ध म्हणून कदम कदम साहेब बौद्ध म्हणून जातीचा दाखला लागू झाला, आठवले साहेब त्या दृष्टीने पण ते होईनाच. तरी परंतु आमचा आता या संदर्भामध्ये माझं आता शेवट कंक्लूड करताना हे म्हणणं आहे की या सगळ्या घडामोडीमध्ये मगाशी डेंगळे साहेब बोलले, आता सोनवणे साहेब तुम्ही कसं सांगणार जातीच्या कॉलममध्ये महारल्या म्हणून, आता तुम्ही जर सांगितलं तर उद्या ते म्हणतील बघा हे आर एस एस वाल्यांनी परत महाजातीकडे आणलं, तर मी तसं काय म्हणणार नाही, तसं काय म्हणणार नाही, परंतु गंमत तर लिहावंच लागणार आहे.
सूची तर अनुसूचित जाती आहेच, तिथं आहेच, परंतु बौद्ध धर्मामध्ये आपल्या पूर्वाश्रमीची थोडासा चांगला शब्द होता, पूर्वाश्रमीची जात लिहा, मग त्याला पर्याय नाही. आता पंच्याण्णव टक्के लोकांचा प्रॉब्लेम आहे ना. आता आपण जे बोलतोय आता मनोहर साहेब, आज आपण जे बोलतोय असं नाही पाहिजे तसं नाही पाहिजे, आपण बघूया ना काय म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव किंवा सत्त्याण्णव आपण दोन तीन टक्केच लोक शिकलेलो आहोत.
बरं, आता काय लिहायचं ते सांगा आम्हाला.
आता तेच तेच आपण बौद्ध धर्म पूर्वाश्रमीची जात ती लिहावं लागणार. आता मी जर महार जात लिहा म्हणून जर सांगितलं किंवा ती जात सांगितली तर परत मंदिर बघा जातीकडे आर एस एस वाल्यांनी यांना नेलेलं आहे ते होते, म्हणून पूर्वाश्रमीची जात असं लिहिलं पाहिजे पूर्वाश्रमीची, कारण शेवटी राखीव जागेचा प्रश्न आहे. जे कालपर्यंत आपल्याला हिरवत होते ते राखीव जागा मागतात. ओबीसी म्हणजे जे स्वतःला क्षत्रिय समजत होते ओबीसींना सुद्धा ते नावं ठेवते, ते ओबीसी मध्ये नाही निघाले. आणि आपल्या हक्काचं संरक्षण, आपल्या हक्काची जात, आपलं आरक्षण आपण सोडू नये या मताचा मी आहे. माझ्या म्हणजे एकंदरीत या सगळ्या आमच्या या सगळ्या मताचा मी असल्यामुळं संबंधितपणे ते करावं. आणि या संदर्भामध्ये कदाचित काही जर गोष्ट जरी असेल तरी अजून एक दोन चांग-, चांगल्या बैठका घेऊन सर्वमान्य मत तयार करावं. आणि जनगणनेच्या अगोदर काय त्याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर त्या योगाने हे खातं सुद्धा आठवले साहेबांकडे असल्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जसं काय तुम्ही असाल, आणि भोरटेंची जर चांगली माझी जुनी मैत्री आहे, हे भोरटे तुमच्यापेक्षा पण आणखी हुशार निघाले, हे जर अगोदर माणसं त्यांना आपण त्यावेळेला बरोबर दिलेलं नेलं असतं आणि तिकडे बरोबर अनेक काही गोष्टी अनेक काही गोष्टीमध्ये अनेक चांगल्या गोष्टी करता आल्या असत्या. पुढे करू आपण, पुढे करता येतील, आठवले साहेबांनी पुढे करता येतील, परंतु या जनगणनेच्या रूपामध्ये गेल्या वेळेला ज्या, अ, ज्या काही गोष्टी त्रुटी राहिल्या त्या त्रुटी राहू नये आणि निश्चितपणे आपल्या समाजातील पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के उरलेल्या समाजाचा विकास व्हावा, उत्कर्ष व्हावा. किंवा भंतेजींनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे, एका बाजूला म्हणजे त्यांनी म्हणजे सांगितलेलं आहे की सवलतीही घ्याव्यात आणि बौद्ध धर्माचाही प्रचार करावा, किंवा पुढच्या जनगणनेपर्यंत मी तर म्हणतो आणखी दहा वर्षामध्ये आपण एक संघर्ष करूया दहा वर्षानंतर, तोपर्यंत आपण आता तरी ही गोष्ट तात्कालिक आपण जे आपल्या समोर जे आलेले संकट आहे म्हणा किंवा आपल्या समोर आलेले जे आव्हान आहे ते स्वीकारूया आणि बौद्ध धर्माबरोबरच पूर्वाश्रमीची जात मिळून अनुसूचित जातीच्या प्रवर्गामध्ये आपल्या जातीचा उल्लेख निश्चितपणे करावा अशी मी माझ्या वतीने मी आपल्या वतीने भूमिका मांडतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
या.